श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गुढीपाडव्याला काय करावे. तर नव्या वर्षाचा पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा होय, म्हणजेच चैत्र प्रतिपदा होय. हा हिंदू संस्कृतीतील पहिला सण होय. वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त होय. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी देवी देवतांची उपासना तसेच काही विशेष उपाय केल्यास आपले आरोग्य चांगले राहून आपल्यावर देवी देवतांची कृपा सदैव राहते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1. या दिवशी कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी. 2. या दिवशी शक्य तेवढे भजन कीर्तन करावे. म्हणजे सांगायचा अर्थ एवढाच, या दिवशी देवाच्या नामस्मरणामध्ये जेवढा जाईल तेवढा दिवस घालवावा. 3. दिवसभरात शुभ कार्य नेहमी करत राहावे. 4. या दिवसापासून दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू करावे, कारण चैत्र पौर्णिमेला चैत्र महिन्यामध्ये सुद्धा देवीचे नवरात्र बसते. त्यामुळे हा दिवस देवीच्या उपासनेसाठी हे महत्त्वाचे मानण्यात येतात. त्यामुळे या दिवसापासून तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचायला सुरुवात करू शकता. 5. गुढीला लावलेली कडुलिंबाची पाने आपल्या धान्यात ठेवावी. याने धान्यात कीटक तर लागतच नाहीत, शिवाय देवी अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. 6. या दिवशी धनवृद्धीसाठी काही उपाय ते आपल्याला करायचे आहेत. ते म्हणजेच आपण गुढी उभारलेल्या कडुलिंबाच्या पानातील 2 पाने उचलून तिजोरी किंवा गल्ला किंवा आपण जेव्हा पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे आहे. त्यामुळे आर्थिक चणचण दूर होऊन आर्थिक अडचणी तुम्हाला कोणत्याच प्रकारे राहत नाही. पैशासंदर्भात कसल्याही समस्या तुमच्यासमोर कधीच उभ्या राहत नाही अशी मान्यता आहे. फक्त हे जे पान आपण पूजेत वापरतो तेच पान ठेवावे, नाहीतर झाडावरचे तोडून आणून ठेवल्यास त्याचा काहीही उपयोग होणार नाही. 7. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याकारणाने या शुभ मुहूर्तावर किमती दागिने वस्तूंची खरेदी करावी, त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होते. अशा प्रकारे गुढीपाडव्याला आपल्या घरात आपण काय काय करावे, कोणते उपाय करावे या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.